हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. हल्ली काय झालं हो, कुणालाही शांतता नाहीये. प्रत्येक जण शांततेचे शोधात आहे. म्हणून आज तुम्ही आश्रमात वगैरे जावा, किती लोक तिथे आहेत. आश्रमाला भरभरून दान देतात, पैसे देतात, जाऊन राहतात तिथे. कशासाठी आहे हे? त्यांना काहीतरी तिथे जास्त मिळते. तर काय मिळते? शांतता, peace of mind. ते आपल्याला का हे मिळत नाही? आज आपण रेट रेस आहे, प्रत्येक जण पळतोच पळतोय, कुठे पळायचं माहीत नाही पण पळत सुटलाय असं झालेलं आहे. ते आपण हे peace of mind, शांतता घरात पण मिळवू शकतो. मी काही चुकीचं म्हणत नाही, तुम्ही आश्रमात जावा, सेवा करा, it is well and good, पण आपल्या घरात पण तसं वातावरण आपण निर्माण करू शकतो. ह्याच्याबद्दल मी बोलणार आहे आणि काय आपण प्रयत्न करायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे हे का असं होते, आपल्याला जी शांतता आश्रमात मिळते ती आपल्या घरात का मिळत नाहीये? आपलं मन का नाही सारखं वेवरिंग करत असते, एक ठिकाणी थांबत नाहीये, एकदा इकडे तिकडे सारखं. त्यामुळे आपण आपले मनाला एकाग्र करायला आधी प्रयत्न करायला पाहिजे, शिकायला पाहिजे. मनाला एकाग्र कसं करायचं ह्याला तुम्ही काही फॉलो करा, मेडिटेशन फॉलो करा, योगा फॉलो करा आणि काही तुम्हाला नवीन टेक्निक्स माहीत असले की ते फॉलो करा, जेणेकरून तुमचं मन एक ठिकाणी स्थिर होते. ते सगळे मेथड फॉलो करा, म्हणजे योगा करा, पण आपले मनाला स्थिर करायला शिका. दुसरं, हिरवळ. हिरवळ का नाही खूप खूप फायदेशीर आहे हो. त्यामुळे तुम्ही जंगलात जावा, गार्डनमध्ये जावा किंवा घरासमोर भरपूर झाडं लावा आणि ते हिरवळीकडे बघत जावा. फॉरेस्ट ट्रेकिंगला जावा. आज कशासाठी सिटीमधले लोक ट्रेकिंगला इकडे तिकडे चाललेत, ह्याचे शोधातच चाललेले आहेत.
त्यामुळे ग्रीनरी पण आपल्याला भरपूर मदत करते. तिसरं, समाधानी राहायला शिका. समाधानी म्हणजे तुम्ही पुढे जाऊ नका, पुढचे प्रयत्न करू नका म्हणत नाही मी. तुम्ही पुढचे प्रयत्न करा, day by day I want to be better and better म्हणा, प्रयत्न करा. पण आज पण तुमचं मन शांत ठेवा. आज मला देवानं व्यवस्थित दिलंय, आजचे हेत मी शांत आहे. पुढचे ह्याला तुम्ही प्रयत्न करा, पण आजचा दिवस पण शांततेत ठेवा. नाही आज मी सुखी नाही, अमुक मिळालं तरच सुखी होतो, नाही, आज मी सुखी आहे, पण हेत नाही मी जास्त करू शकतो, माझे कॅपॅसिटी आहे, त्यामुळे let me try it म्हणून आणि पुढचं मिळवायला प्रयत्न करा, पण आजचं तुमचं समाधान टिकवून ठेवा. आणि मी युजली म्हणते तसं वर्तमानात जगायला शिका. कालचा विचार करत बसू नका, उद्याचे स्वप्नात जाऊ नका. Live in the present. तुम्हाला एकदा प्रेझेंटमध्ये जगायची सवय झाली का नाही, मन खूप शांत राहते हो. मी अनुभवावरनं सांगते, हे एकदम सोपं होत नाही, तुम्हाला जरा प्रयत्न करावा लागतो. पण एकदा तुम्ही प्रयत्न केलात का नाही, तुम्ही प्रेझेंटमध्ये राहिलात का नाही, तुम्ही कधी काळी कोण तुम्हाला काय बोललं असलं काहीतरी सगळं विसरून जाता. कधी काही वाईट घटना घडल्या असल्या तरी तुमचे मनाला काही त्याचा परिणाम होत नाही, तुम्ही दुःखात राहत नाही, तुम्ही त्यांना शिव्या शाप देत नाही, काही नाही. तुम्ही तुमचे कामात, तुमचे वर्तमानात अगदी. त्यामुळे हे तरी आपल्या आयुष्याचं गुरुमंत्र म्हणेन मी, लिव्हिंग इन the present. त्यामुळे प्रत्येकानं हे आधी प्रॅक्टिस करायला पाहिजे, लिव्हिंग इन the present. हे तुम्ही करून बघा, तुमचे आयुष्यातले खूप खूप प्रॉब्लेम निघून जातील. त्यामुळे लिव्हिंग इन the present. आणि सिम्पल लिव्हिंग. सिम्पल लिव्हिंग म्हणजे काय? आज काय होतं, नको असलेल्या गोष्टी एवढ्या आपण खरेदी करतो सगळेच. आमच्या घरातही मी बोलते म्हणजे आमचे नाही बाई मी काहीतरी वेगळं आहे असं नाही हो, एवढे कपडे, एवढी भांडी, एवढ्या गोष्टी, वजन बघायला म्हणे, अमुक म्हणे, हे नाही चांगलं तर आणलं, एवढ्या आपलं घर सगळं काय होते, क्लटर झालेलं आहे. मनच नव्हे, घरं पण क्लटर होत झालेले आहेत. तुम्ही नवीन आणा हवं असलं की, पण नवीन आणताना जुनं बाहेर पाठवायची व्यवस्था करत जावा. म्हणून मी सिम्पल लिव्हिंग म्हणते. आता आपल्याकडे किती असला हो कपाट, प्रत्येक माणसाला एक एक दोन दोन कपाटं असली तरी कपड्यांना जागा मिळत नाही. म्हणजे काय, पूर्वी आपण लहान असताना असं होतं का हो? नाहीये. पण कित्येक वेळेला आपल्याही सर्वांना वाटते का नाही, ते दिवस आपले सुखाचे होते. आत्ताच एवढे आपल्याकडे सुख वस्तू नव्हत्या तेव्हा. चपला म्हणा, आता किती जोड चपला प्रत्येकाला, किती जोड बुटांचे. आपण लहान असताना कसं होतं, थोड्या गोष्टी होत्या, पण आपण म्हणजे आपल्याकडे खूप गोष्टी झाल्या तरी आपले मनाला शांतता लाभत नाहीये. त्यामुळे जरा सिम्पल लिव्हिंग आपण शिकायचे प्रयत्न करूया. आणि कोणासाठी मी जगतो किंवा जगते, मी माझ्यासाठी जगते. नाही तर आपल्यात काय होतंय, त्यानं अमुक घेतला, मी अमुक घेतलं, त्यानं हे आणला, नाही मला हवे का हे, मला गरज असलं तर मी आणायचं, नाही ते नाही. त्यामुळे आपण आपल्यासाठी जगायचं शिकूया. आणि का नाही, ॲटलिस्ट वर्षातनं एक 8-10 दिवस तरी कुठेतरी जाऊन एकटं राहावा, एकटं राहावा, मोबाईल पण नेऊ नका, कुठेही राहावा, एकटं राहावा, एकटं वेळ घालवा. हां, तो वेळ वाया जात नाही बघा, तो तुम्हाला खूप काही शिकवून देतो, मनाला शांतता देतो. कितीतरी आपले मोठे लेखक, पॉलिटिशियन्स, इंडस्ट्रियलिस्ट हे सगळे असं करतात. वर्षाला एक 8-10 दिवस ते कुठेतरी जातात, एकटे राहतात. आणि आठवड्यात एकदा तरी आपण मौन पाळायला शिकूया. पूर्वीच्या काळी तुम्हाला माहीत असेल, एकादशीला असेल, कोण दर सोमवारी असेल, मौन पाळायचे, काही बोलायचं नाही. त्यांच्याजवळ एक पाटी आणि पेन्सिल असायचं, काही त्यांना लागलं तरी त्याच्यावर ते लिहून दाखवायचे, बोलायचे नाही. हे मौन सुद्धा आपल्याला खूप खूप मदत करते. आणि एक गोष्ट जी आपल्याला peace of mind देत नाही ती म्हणजे आपण सतत आपली तुलना लोकांशी करत असतो. आपल्या मुलांची तुलना दुसऱ्यांशी करत असतो, दुसऱ्यांचे मुलांशी, आपली तुलना त्यांच्याशी, त्यांच्या घरात असं आहे, ते अमुक आणला, मग मला आणायला पाहिजे. कशाला करताना असं, मला पाहिजे असला तर मी आणते.
त्यामुळे कोणाशी तुलना करायची आपण सोडून द्यायला पाहिजे. हे सगळं आपण फॉलो केलं का नाही, आपल्याला मनाला खूप शांतता मिळेल. आणि आपल्याला शांतता मिळवण्यासाठीच कुठल्याही आश्रमाला वगैरे जायचं नाही. आज आता बघते मी, आश्रमाला जायचे लोकांचा ओढा वाढलेला आहे. तिथे सुद्धा गर्दी व्हायला लागलेली आहे. कशासाठी? काही लोकांना शांतता मिळण्यासाठी. तिथलं वातावरणच तुम्हाला माहीत आहे कसं असते. काही लोकांना असंही असू शकते, तिथे जरा रिस्पेक्ट मिळतो, आपल्याला बाकी ठिकाणी मिळत नाही तो. आश्रमातलं वागणं आपल्याला माहीत आहे, आपण सगळे गेलेलो असलो. त्यामुळे आपण किती आपल्याकडे असला तरी आपली पावलं हल्ली आश्रमांकडे वळायला लागलीत. दान पण करत असतात लोक, भरपूर दानधर्म करतात आश्रमालाही. त्यामुळे मला वाटते आपण हे सगळे पॉइंट्स फॉलो केले की आपले रोजचे जीवनात, आपले घरात सुद्धा आपल्याला peace of mind मिळेल. आपण शांततेचे सर्चसाठी कुठे जायला लागणार नाही. अच्छा, have a good.